नमस्कार, Leena's Swadisht Recipe मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करंज्या बघणार आहोत, सुक्या खोबऱ्याच्या, ओल्या नारळाच्या नाही. आता आपल्याला करायला सुरुवात करूया. आपण काय काय लागतं साहित्य ते बघूया. चला तर मग, खोबऱ्याचा किस, पिठी साखर, मैदा, वेलची, जायफळ पूड आणि तेल. आपण काय करणार आहे, पहिल्यांदा मैदा भिजून घेणार आहे, म्हणजे तो मुरेल आणि नंतर आपण खोबऱ्याचा किस मंद आचेवरती परतवून घेणार आहोत. चला आपण पहिल्यांदा मैदा भिजवूया. हा मैदा मी गाळून घेतला आहे. आता आपण मोहन द्यायचं तेलाचं मैद्याला. आपण तेल गरम करून पण मोहन देऊ शकतो किंवा गार तेलाचं सुद्धा मोहन देऊ शकतो. तेल चांगलं मैद्याला चोळून घ्यायचं. आता आपण याच्यात थोडीशी पिठी साखर टाकायची, अगदी किंचितशी. अशा प्रकारे हा आपला मैद्याचा गोळा मळून झालाय. बघा, हा कडकच भिजायचा, जास्त सैल नाही भिजायचं आणि मध्यम पण नाही, कडकच भिजायचं. आणि आता हा गोळा आपण झाकून ठेवूया आणि तोपर्यंत आपण सारणाची तयारी करू. आता आपण असं झाकून ठेवूया. आता आपण सारणाचं खोबरं भाजून घेण्यासाठी कढई ठेवली. आता आपण गॅस पेटवूया. गॅस हा मंद आचेवरती आपल्याला खोबरं भाजायचे, पण कढई तापण्यासाठी मी मोठा केलाय गॅस. आता मंदच केलाय. आता टाकू आपण खोबरं. खोबरं म्हणजे खोबऱ्याचा किस. खोबरं हे बारीक किसणीने किसून घ्यायचं. खोबरं भाजून घेतल्यानंतर किस हे हा खुसखुशीत होतो आणि करंजी ही जास्त दिवस टिकते. एकसारखं आपण त्याला खोबऱ्याला हलवत राहायचं, म्हणजे खाली जळणार नाही ते.
गॅस बंद केलाय. आपला किस हा झालाय आता भाजून. आता आपण तो एका ताटात काढून घेऊया. खोबरं आपलं भाजून झालंय. आता ते गार होऊ द्यायचं. गार झाल्यानंतर त्याला हाताने कुचकरायचं. त्याच्यात नंतर पिठी साखर, जायफळ पावडर टाकायची. गार होऊ द्या तोपर्यंत. खोबरं आपलं गार झालंय. आता त्याला असं हाताने छान कुचकरून घेऊया. वेलची जायफळ पावडर टाकायची. खोबऱ्याचा किस एवढा आहे तेवढीच आपण पिठी साखर घ्यायची. एवढी पिठी साखर घ्यायची, कारण की वरती पारी असते ना, म्हणून बरोबर होतं ते गोड. मग आता कालवून घेऊया. छान एकजीव करून घ्यायचं. हे खोबरं कुचकरलं चांगलं की मग ते बारीक होतं आणि आपण जेव्हा करंजी भरतो तेव्हा करंजीची पारी फाटत नाही. मग आता आपलं सारण पूर्ण तयार झालंय. सगळं साखर, जाय वेलची जायफळ पूड, खोबरं अशा तीन गोष्टी याच्यात टाकल्या आहेत आणि खोबरं चांगलं कुचकरून घेतलंय. साखरेत, पिठी साखरेमध्ये चांगलं एकजीव केलंय आणि आता आपण ते या भांड्यात काढून घेऊया. आता आपण हे सारण बाजूला ठेवूया. हे आपलं पारीचं मैदा भिजवलेला आहे, तो आपण आता चांगला सारखा करून घेऊया. थोडंसं छान रगडून घेऊ. छान रगडून झालाय. आता आपण याच्या छोट्या छोट्या गोळ्या करून घेऊया. एक केली अशा सगळ्या गोळ्याच्या करून घेऊया. आपल्या करंजीच्या पारी पारी करायच्या ह्या गोळ्या तयार झाल्या आहेत. आता आपण ह्या लाटून घेऊया. आता हे लाटून घ्यायचं. हे जे लाटायचं ते पातळ लाटायचं नाही आणि खूप जाड पण नाही, मध्यम आकाराचं करायचं. जास्त पातळ लाटल्याने करंजी फाटून पण जाते आणि जरा जाडसर ठेवलं की छान खुसखुशीत पण होते आणि सारण आतमध्ये भरल्यानंतर फाटत पण नाही. आता आपण सगळ्या अशा पाऱ्या लाटून घेऊ. अशा प्रकारे आपल्या ह्या सगळ्या पाऱ्या करंजीच्या लाटून झाल्यात. आता आपण सारण टाकून करंजी तयार करू.
असं हात ठेवल्यानंतर सारण इकडे तिकडे जात नाही. असं ठेवायचे हात, म्हणजे बोटं ठेवायचे आणि मग सारण टाकायचं, म्हणजे ते इकडे तिकडे पसरत नाही. आता आपण हे असं पॅक करून घ्यायचं आणि बोटाने असं छान दाबून घ्यायचं. नंतर हे असं आपण कात्रण काढून घ्यायचं. जास्त जवळून कापायचं नाही, नाही तर मग करंजी फुटेल. अशा प्रकारे आपली करंजी भरली गेली. आता मी आता ह्या सगळ्या अशा करंज्या भरून घेते. अशा प्रकारे आपल्या करंज्या सगळ्या भरून झाल्या आहेत. आता आपण तळण्यासाठी तेल तापायला ठेवूया. तेल आता तापायला ठेवूया. आपलं तेल तापलंय का म्हणून आपण गोळी टाकून बघूया छोटीशी. तेल तापलंय, तेल तापलंय. आता करंजी टाकू आपण. आणि आपण करंजीवरती असं तेल टाकायचं, म्हणजे वरतून पण ती तळली जाते आणि खालतून पण ती तळली जाते. बघा किती छान होते आपली करंजी. आता तिला उलटून घ्या. करंजी तळताना गॅस हा मंद ठेवायचा आहे आणि ती छान खरपूस तळायची. अशी खरपूस तळायची आपल्याला. ती तळून झाली, आता आपण काढूया. आता ही दुसरी करंजी टाकली आहे. अशा प्रकारे आपण सगळ्या करंज्या तळून घेऊ. अशा प्रकारे आपल्या सगळ्या करंज्या तळून झाल्या आहेत. खमंग आणि खुसखुशीत करंज्या तळून झाल्या. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. अशा प्रकारे आपण करंज्या केल्या आहेत खुसखुशीत छान. तुम्हाला आवडल्या का ह्या करंज्या? माझी रेसिपी आवडली का हे मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हीही करून बघा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye. आता परत भेटू आपण पुढच्या रेसिपीमध्ये.